नमस्कार, जय श्रीराम. मी आता अयोध्येच्या राम मंदिराच्या ठिकाणी उभा आहे. मागच्या बाजूला आपण बघू शकता की भव्य राम मंदिराची उभारणी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. 22 जानेवारीला त्याचं उद्घाटन होणार आहे, हे आपल्याला माहितीच आहे. इथे मोठ्या प्रमाणात, प्रचंड मोठ्या प्रमाणात इथे कन्स्ट्रक्शन सध्या सुरू आहे आणि वेळेमध्ये हे सगळं निर्माण कार्य पूर्ण व्हावं यासाठी साध्या मजुरापासून L&Tपासून तर टाटाच्या सगळ्या इंजिनियर्सपर्यंत सगळेजण इथे अहोरात्र काम करतात आहे. आणि हा जो मुख्य मंदिर आहे ते या 70 एकर जागेमध्ये उत्तरेला शेवटी जरी आहे तरी पण ते त्या ठिकाणी का उभारण्यात आलं? दर्शनी भागामध्ये सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 70 एकर जमीन जिथून सुरुवात होते तिथे ते का उभारलं नाही, याचं एक मोठं कारण असं आहे की प्रत्यक्ष ज्या प्लॉटसाठी राम जन्मभूमीचा वाद होता की या ठिकाणी रामाचा जन्म झाला आणि त्याच ठिकाणी ते राम मंदिर उभारलं पाहिजे, ही जी वर्षानुवर्ष करोडो भारतीय हिंदूंची मागणी होती ती मागणीची पूर्तता म्हणून जरी हे थोडंसं उत्तरेला शेवटच्या बाजूला असलं तरी त्याच ठिकाणी या मंदिराची उभारणी करण्यात येत आहे. राम मंदिराचा संपूर्ण परिसर हा 70 एकरचा असला तरी त्याच्यामध्ये केवळ 25%च कन्स्ट्रक्शन होणार आहे. 75% जागेमध्ये अजूनही त्या ठिकाणी दुसऱ्या टप्प्यामध्ये आणखी 5%च कन्स्ट्रक्शन होईल, म्हणजे एकंदरीत 30% कन्स्ट्रक्शन होणार येईल आणि उर्वरित 70% जागेमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड केली जाणार आहे. एक सर्व भक्तांना सावली होईल आणि एक रम्य वातावरण या ठिकाणी नेहमी करता असेल असा प्रयत्न या ठिकाणी केला जाणार आहे. तर या राम मंदिराच्या परकोटाला <clears throat> 6 प्रकारची मंदिरं तिथे उभारली जात आहेत. त्याच्यामध्ये ही संपूर्ण जी संकल्पना आहे ही शंकराचार्यांची पंचायतन अशी एक संकल्पना आहे. त्याच्यामध्ये राम मंदिर हे मुख्य असेल आणि त्याच्या परकोटावर 5 मंदिरं असतील. त्या 5 मंदिरांमध्ये गणपती, विष्णू, सूर्य, शंकर, भगवती अशी मंदिरं असतील. आणि ही पंचायतन संकल्पना जी आहे ती शंकराचार्यांनी दिलेली आहे, त्याचा या ठिकाणी अंमलबजावणी करण्यात येणार आहे. मुख्य राम मंदिराच्या <clears throat> उत्तर भागामध्ये एकूण 7 मंदिरांची उभारणी करण्यात येणार आहे. प्रभू रामाच्या जीवनामध्ये ज्यांचं अभिन्न असं स्थान राहिलं अशा महनीय ऋषी आणि व्यक्तींचं या ठिकाणी मंदिरं असतील. या मंदिरांमध्ये महर्षी वाल्मिकी, नंतर महर्षी वशिष्ठ, विश्वामित्र, अगस्त्य ऋषी यांची मंदिरं असतील. याशिवाय प्रभू रामांना जेव्हा वनवास झाला तेव्हा ते नदीपार जेव्हा जात होते त्यांना त्यासाठी मदत करणारा जो राजा होता निषाद, त्याचं त्या ठिकाणी मंदिर असेल. आणि <clears throat> राम आणि शबरी यांचं एक अतूट नातं आहे.
அண்ணே, தனியாக ஒன்று எடுங்க. ஒன்றும் பிரச்சனை இல்லைல்ல?
त्या शबरीने प्रभू रामाला फलाहार केला होता, त्या शबरीचं देखील या ठिकाणी मंदिर असेल. याशिवाय जटायूचा एक मोठा पुतळा मूर्ती या ठिकाणी असेल आणि अहल्या देवीच्या एक मंदिर या ठिकाणी असणार आहे.
ஓகேண்ணே, தேங்க்ஸ்ண்ணே. அதனால ஒன்றும் இல்லைண்ணே.
तर अशी 7 मंदिरं जी प्रभू रामाच्या आयुष्यामध्ये ज्यांनी मोठं योगदान दिलं अशा व्यक्तींच्या स्मृती या निमित्ताने राम भक्तांसमोर जपल्या जाणार आहेत. आणि या राम मंदिरासाठी म्हणून जेवढं काही एक मोठ्या प्रमाणात कन्स्ट्रक्शन करण्यात आलेलं आहे त्यापेक्षा कुठलाही दर्जा कमी न ठेवता या मंदिरांचा देखील उभारणी करण्याचा प्रयत्न हा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. राम मंदिराच्या उत्तर बाजूला अन्नपूर्णा मातेचं मंदिर असेल आणि दक्षिण बाजूला हनुमानजींचं मंदिर असेल.
सिर्फ एक कारण से नहीं करेंगे सर. चलिए.
या राम मंदिर परिसरामध्ये एक प्रचंड भव्य मोठं असं एक यात्री सुविधा केंद्र, भक्तांसाठी एक सुविधा केंद्र उभारलं जाते आहे. त्या ठिकाणी जवळपास 25,000 बॅग्स आणि मोबाईल ठेवण्याची व्यवस्था या ठिकाणी असेल. इतके लॉकर्स या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ठेवण्यात येणार आहेत. आणि मंदिरामध्ये साधारणपणे फेब्रुवारीमध्ये राम मंदिराचं दर्शन भक्तांसाठी खुलं होईल असा एक अंदाज आहे. त्यावेळी ज्या गोष्टी आपल्याला माहीत असाव्यात त्या महत्त्वाच्या अशा आहेत की संपूर्ण मंदिराची परिसरातली एंट्री जी आहे ती पूर्व दिशेकडून आहे आणि <clears throat> पूर्वेकडून येऊन दक्षिणेकडे एक्झिट आहे. या यात्री सुविधा केंद्रामध्ये केवळ लॉकर्स नाही आहेत तर त्या ठिकाणी भक्तांना बसण्याची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, खानपानाची व्यवस्था आहे. आणि हे सगळं करताना भक्तांकडून कुठलाही चार्ज घेतला जाणार नाही, कुठलाही शुल्क घेतला जाणार नाही आणि सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा त्या ठिकाणी भक्तांना पुरवल्या जाणार आहेत.